आज श्रीराम सहकारी साखर कारखान्याची वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न झाली. या सभेमध्ये अनेक आश्चर्यकारक गोष्टी घडल्या. कट्टर विरोधक माजी सनदी अधिकारी विश्वासराव भोसले यांची मंचावर दिसणारी उपस्थिती सर्वांना अवाक करून गेली. यावेळी बोलताना श्रीमंत रामराजे काय म्हणाले ते आपण पाहूयात.
संभाजीराव बरोबर येतो. हे बघा, ए घबरे हनुमान बरोबर नाही. विषय एवढा आहे, मी काय आज जास्त बोलणार नाही. मलाही जायचं आहे, मुंबईत जायचं आहे. का जायचं आहे? तर रिट पिटिशन कोणी केले तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, त्या कामालाच मला जायचं आहे. विश्वासराव, माझीच तुम्हाला सर्व सभासदांच्या द्वारे विनंती आहे की आपण केलेला रिट पिटिशन तेवढा माघार घेऊन टाका असा ठराव मांडतो आणि एक मताने घेतो. घेता का? घेता का सांगा.
मी व्हाईस चेअरमनशी बोललोय, टेक्निकल गोष्टी दुरुस्त करून आपण त्या त्या संदर्भात मार्ग काढूया.
मार्ग नाही
ता तांत्रिक बाबी दुरुस्त करून टाका.
काय तांत्रिक बाबी नाही ते तुम्हाला सांगायचं आहे. हे बघा, मी तुमच्या एवढा आहेच नसलो तरी मी एल एल एम झालेलो आहे. तुमचा ठराव मान्य माघार घ्यायचा, तुमचा रिट पिटिशनचा अर्ज आज रात्री मला ईमेल करा, उद्या सकाळपासून सगळं व्यवस्थित होईल. आता राहता राहिला प्रश्न एवढाच आहे की ज्यांच्या आधाराने तुम्ही हे करताय त्यांना विचारून घ्या. आणि कुठला व्हाईस चेअरमन तुम्ही बोलताय मला काय माहीत नाही. कोण व्हाईस चेअरमन आहे? हां, यांना बोललो आहे, ते आता नवीन बॅरिस्टर झालेत. म्हणजे काय उगाच वेड्यासारखं चाललंय. या लोकांना येऊन आम्ही आधाराने बसवलं, विश्वासराव तुमचं सगळं ऐकून घेतलं. मी तुम्हाला दोनच प्रश्न विचारणार. जेव्हा या कारखान्याला बोलू नये मी या गोष्टी, कॅबिनेटच्या गोष्टी आहेत, विलासराव देशमुखांनी कैलासवासी मला सांगितलं होतं की हा कारखाना बंद करा, लिलाव काढा आणि नवीन कारखाना घ्या. तेव्हा तुम्ही सगळे कुठं होता? जे कोण आत्ता बोलतायत ते सगळे काँग्रेसमध्ये होते, ते तर नोकरीला होते, त्यांचा विषय नाही आहे. तुम्ही नोकरीत होता, सरकारी नोकरी, तेव्हा तुम्हाला मी काय बोलत नाही. इतकं सगळं केल्यानंतर जेव्हा सिक्युरिटायझेशन खाली चार दिवसावर कारखान्याला कुलूप लागणार होतं तेव्हा ही लोक कुठे होते? आज सगळं व्यवस्थित झालं म्हणून तुम्ही हे काढताय. व्हाईस चेअरमनला म्हणा, व्हाईस चेअरमन वगैरे काय नाही, माझा ऐकेल ए हो म्हणत तर शांतपणा करू नको. घ्यायचा असला तर आज वकिलाला सांगा, साखरे वकील तुम्ही दिलेत हे मलाही माहिती आहे आणि त्यासाठीच मी जाणार आहे. की द्या की ॲफिडेविट करून, आम्ही ठराव करून देतो तुम्हाला की अतिशय बुद्धिमान आहेस, प्रतियश आहेस, फलटण तालुक्याचे सुपुत्र हे श्रीराम कारखान्याला ऊस टाकतात की नाही मला माहीत नाही, यांना आपली सगळ्यांची विनंती की तेवढं रिट पिटिशन मागे घ्या. हनुमंतराव, तुमचं उत्तर आमच्याकडे नाही, यांच्याकडे. यांनाच विनंती करा. बाळासाहेब, तुम्ही अध्यक्ष आहेत, मांडू का ठराव? माझा आयत्या वेळेचा ठराव असा आहे की जागरूक आपले सभासद हनुमंतरावांनी विषय काढला की इलेक्शन कधी होणार आहे. बाळासाहेबांनी त्याच्यावर सविस्तर उत्तर दिलं. आता मी काय त्या तांत्रिक बाबीत पडणार नाही. इलेक्शन करायचं असेल तर माझा ठराव असा आहे की माननीय विश्वासराव भोसले, रिट पिटिशन काय नंबर असेल तो, त्यांनी आपण विनंती करू की त्यांनी हा रिट पिटिशन माघार घ्यावा. मान्य आहे का? माझं भाषण संपलं. करा काय करायचं. काय काय सांगता तुम्ही, बोला की आता बोला.
यातल्या आदरणीय महाराज साहेबांचा आदर आणि नेहमीच आदर आहे. त्या बाबतीमध्ये मी तुमच्याबरोबर आहे, महाराज साहेबांच्या विचाराबरोबर आहे. काय टेक्निकल गोष्टी मी मगाशी व्हाईस चेअरमन यांच्याशी बोललो, त्या दुरुस्त आपण करूया आणि पुढे जाऊया.
बर, चला,
धन्यवाद. बोला की थोडं मार्गदर्शन.
नको, मला जायचं.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.